नवीन वर्ष 2026चं उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करत आज गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी बेळगाव शहरातील नागरिकांनी विविध मंदिरात जाऊन विशेष पूजा अर्चा केली. वर्षाच्या पहिल्याच दिवशी भक्तिभावाने केलेल्या या धार्मिक कार्यक्रमामुळे शहरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. चन्नम्मा चौकातील श्री गणेश मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची गर्दी दिसून आली. याशिवाय हिंडलगा येथील गणपती मंदिर, कपलेश्वर परिसरातील गणेश मंदिर, पोलीस वसाहतीतील वीरभद्रेश्वर मंदिर तसेच टिळक चौक परिसरातील राघवेंद्र स्वामी मंदिरातही नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावून पूजा केली. नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि आरोग्य जावो या सदिच्छाने भाविकांनी देवदर्शन घेतले. शहराच्या विविध भागातून सकाळपासून मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. नववर्षाची सुरुवात भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मकतेने करत बेळगावकरांनी 2026चं स्वागत केल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळालं.